ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांच्या प्रभागात नवीन एका महर्षी वाल्मिकी उद्यानाचा लोकार्पण सोहळा आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उद्यान पाहण्यासाठी एकत्रित आले होते. या ठिकाणी सुसज्ज असं उद्यान झालं पाहिजे यासाठी नागरिकांनी नगरसेवक भुल्लर महाराज यांच्याकडे मागणी केली होती. याविषयी भुल्लर महाराज यांनी विशेष निधी उपलब्ध करून सुसज्ज असं उद्यान डेव्हलपमेंट केलंय. यावेळी नागरिकांनी भुल्लर महाराज, विकी भुल्लर यांचे विशेष आभार मानले.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.